मराठवाड्यासह राज्यातील बहुतांश भागांमध्ये काही दिवसांपासून पावसाचा हाहाकार पाहायला मिळालाय. अनेक शेतकऱ्यांची कष्टाने लावलेली शेती उद्ध्वस्त झाली आहे. घरांमध्ये पाणी घुसलंय. अनेक ठिकाणी पुराचीच परिस्थिती पाहायला मिळतीये आणि हे सगळं घडत असतानाच पॅसिफिक महासागरात घोंगावतंय टायफून चक्रीवादळ. या टायफून चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील हवामानावर नेमका कसा परिणाम होणार, येत्या काही दिवसांमधील हवामानाची स्थिती कशी असणार, मुंबई, पुणे, विदर्भ, नाशिक, नागपूर या सगळ्या भागांना पावसाचा फटका अजून बसणार का, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. राज्यात खरं तर मागील दोन आठवड्यांपासून अनेक ठिकाणी विशेषतः मध्य महाराष्ट्र, मराठवाडा हा जो भाग आहे या पट्ट्यामध्ये तुफान पाऊस सुरू आहे. या पावसामुळे मागील काही दिवसांमध्ये बऱ्याच ठिकाणी आर्थिक नुकसान सुद्धा बऱ्याच प्रमाणावरती झालंय. मात्र आता हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा राज्यात मान्सून सक्रिय होणार असल्याची चिन्ह दिसतात. असं म्हणण्याचं कारण हेच की चोवीस सप्टेंबरला म्हणजे उद्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. यामुळे अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत या पुढच्या चार ते पाच दिवसांमध्ये राज्यातील विविध ठिकाणी मान्सून पुन्हा सक्रिय होऊ शकतो. अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवला जातोय. हवामान खात्याने असं म्हटलेलं आहे की बावीस ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यभरातील अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस हजेरी लावेल. मात्र खरा पाऊस जो सक्रिय होणार आहे तो सव्वीस सप्टेंबरच्या पुढे होण्याची शक्यता दिसतीये. सव्वीस सप्टेंबर पासून हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा राज्यभर प्रभावित असेल आणि यामुळे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर अनेक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसून येईल, ज्यामुळे पावसाची परिस्थिती ही राज्यभरामध्ये समान असू शकते. काही प्रमाणात कमी अधिक फरक दिसू शकतो, मात्र पावसाचं सक्रिय होणं हे अबाधित आहे असं सुद्धा हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. सव्वीस सप्टेंबरच्या दुपारनंतर मराठवाड्याचा जो पूर्व व दक्षिण भाग आहे या भागामध्ये अधिक प्रमाणात पाऊस सक्रिय होऊ शकतो. तर त्यानंतरचा दिवशी म्हणजे सत्तावीस सप्टेंबरच्या दिवशी कोकण, खानदेश, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील भागांना, तिथल्या जिल्ह्यांना पाऊस जास्त प्रभावित करू शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला राज्याच्या पश्चिम भागामध्ये जास्त पावसाचा जोर आपल्याला दिसून येईल. तर कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातील जे शेतकरी आहेत ते या सगळ्या पावसामुळे अवकाळी आणि ओला दुष्काळ पडावा अशा पावसामुळे सर्वात जास्त प्रभावित होऊ शकतात. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा सतर्क राहण्याचं, नागरिकांना सुद्धा सतर्क राहण्याचं आवाहन हे हवामान विभागाकडून करण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचा जो मुद्दा आहे जो मी मगाशी नमूद केला की पॅसिफिक महासागरामध्ये टायफून नावाचं चक्रीवादळ घोंगावतंय, या चक्रीवादळामुळे सुद्धा पावसाचा जोर वाढू शकतो का?
तर सध्या हवामान खात्याने जी माहिती दिली आहे त्यानुसार चक्रीवादळ टायफूनचा थेट परिणाम महाराष्ट्रावर होणार नाहीये. मात्र अप्रत्यक्षरित्या या टायफून चक्रीवादळामुळे विदर्भ भागामध्ये पावसाचा जास्त जोर आपल्याला दिसून येऊ शकतो. दरम्यान टायफून हे जे चक्रीवादळ आहे ते पॅसिफिक महासागरामध्ये तयार झालं असलं तरी त्याचा विदर्भाव्यतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रावरती तितकासा परिणाम दिसून येण्याची शक्यता ही कमी सांगण्यात आलेली आहे. हवामान विभागाने असंही सांगितलेलं आहे की टायफूनचा अप्रत्यक्षरित्या प्रभाव हा पूर्ण भारतीय उपखंडावरती जरी होत असला तरी महाराष्ट्रामध्ये हा फारसा धोका मुसळधार पावसाच्या स्वरूपात तरी दिसून येणार नाही. मात्र हा जो बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आहे तो अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत सक्रिय राहणार आहे. त्यामुळे मुंबई असेल, पुणे असेल किंवा जो पूर्ण कोकण पट्टा आहे, विदर्भ, खानदेश हा जो पट्टा आहे या भागांमध्ये अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत तरी पर्जन्य हे असणार आहे, मान्सून सक्रिय असणार आहे आणि त्यामुळे मुसळधार पाऊस सुद्धा काही ठिकाणी होऊ शकतो. सध्या मागील काही दिवसांमधील परिस्थिती पाहता राज्य सरकारच्या वतीने सुद्धा नुकसानग्रस्त भागातील रहिवासी असतील किंवा शेतकरी असतील त्यांच्यासाठी अधिकाधिक मदत कशी देता येईल हे ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र या सगळ्या प्रयत्नांमध्ये खरोखरच या सगळ्या गरजूंपर्यंत मदत पोहोचते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढील काही दिवसांसाठी हवामानामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला दिसेल, त्यामुळे आपण सुद्धा आवश्यक ती काळजी घेऊन त्यानुसारच आपल्या दिवसांचं नियोजन करावं. अशाच नवनवीन माहितीसाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आणि loksatta डॉट कॉम या साईटला आपण फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.